आम्ही आत्ता <laughs> हां आम्ही आत्ता जवळपास नवव्या महिन्याच्या अर्ध्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. <laughs> नवव्या महिन्याच्या अर्ध्यापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आता फक्त आणि फक्त पंधरा दिवसाच्या आसपास राहिलेलं आहे. हे हे हातात <laughs> हे हातात यायला पंधरा दिवस राहिलेले आहेत. आपण पंधराच दिवस समजूयात फक्त. आणि म्हटलं की हा स्पेशल ब्लॉग बनवावा ज्याच्यामध्ये आपण काय केलं नाईन मंथमध्ये, मी नेमकं एक्झॅक्टली काय केलं ना ते सांगेन. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मला सांगायच्यात आणि ज्या मला आठवणी म्हणून साठवून ठेवायच्यात. तर आता हा मेकअप आहे बघा, मेकअप वगैरे केलेला आहे, पण पहिले तर मी बॉडी चेंजेसबद्दल सांगेल. बॉडी चेंजेस, हा चेंज हा चेंज झालाय. <laughs> हा चेंज होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, पण यासोबतच बॉडी, मन, शरीर, हां बॉडी शरीर सेमच आहे, ह्याच्यामध्ये बराच बदल झालेला आहे. तर सगळ्यात पहिले तर वजन वाढले, मस्त कॉल. आणि आत्ता ना जसं जसं तसं हातपाय सुजलेले नाही येतं, जसं बऱ्याच स्त्रियांना हा त्रास होतो हातपाय सुजण्याचा किंवा तसं नाही आहे, बट तरी पण एक बॉडी सुजते ना, असं नाक वगैरे प्रेग्नन्सी नोज होतं, ते थोडंसं झालंय, भरपूर झालंय. दहा किलोनं वजन वाढलेलं आहे यांचं पण आणि आमचं पण वजन वाढलेलं आहे, आणि असे बरेच आहेत. तर सगळ्यात मोठी गोष्ट अजून एक आहे की तुम्हाला ना जे डार्क स्पॉट आहेत बघा, इथे डार्क स्पॉट आहेत इथे आणि हे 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 गळ्यावर, असे जे जे जिथे जिथे तुम्हाला टॅनिंग आहे ते सगळं ना सगळं डार्क होणार आता <laughs> हळूहळू असं कुरूप दिसायला लागणार. तर जुन्या काळात काय करायचे की प्रेग्नंट बाईला बेबी झालं ना की हे जे आरशे आहेत, इथंच आरसा आहे माझा, तर त्या आरशावर हे लावून ठेवायचे, पेपर किंवा कापड लावून ठेवायचे जुन्या काळात. तर ते का लावून ठेवायचे, कारण की प्रेग्नन्सीच्या शेवट शेवटच्या महिन्यामध्ये स्त्री अशी कुरूप दिसते आणि ती बेबी झाल्यानंतर अजूनच बेढप वगैरे दिसायला लागते, तिला एक कॉम्प्लेक्स येऊ नये म्हणून ती अंधश्रद्धा आहे, पण कॉम्प्लेक्स येऊ नये म्हणून ती प्रथा असावी की आरशात. आता मी पण आरशात पाहते आणि सतत असे विचार करत असते, नवऱ्याला विचारत असते की अरे यार मी ठीक दिसते ना. <laughs> तो कॉम्प्लेक्स येतोच, स्वतःला ॲक्सेप्टन्स होत नाही की अरे आपलं वजन वाढलंय, आपण थोडेसे म्हणजे परफेक्ट दिसायचो, सुंदर दिसायचो. तर आता किती कोणी म्हणाल ना की प्रेग्नन्सीचा ग्लो आहे, छान आहे, काही ग्लो वगैरे तर मला दिसलेला नाहीये.
तर हे व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण आहे की चला हा सगळा ग्लो वगैरेवर तर बोलून झालं, पण हा व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण आहे की मला ना मला ना हे मोमेंट्स, ह्या ही जर्नी आहे ना ती अशी मी कधीतरी हा व्हिडिओ पाहिल स्वतःलाच आणि त्यावेळेस मी माझ्या बेबीला पण दाखवेन की बघ हे नऊ महिन्याचं आहे, <laughs> तू इथं होतास <laughs> होतास होतीस. सगळ्यात आधी मी असं बोलेन की मदरहूडबद्दल तर काही सांगायची एवढी गरज नाही आहे, सगळ्यांना कळत असेल, it's a blessing. आणि बऱ्याच स्त्रियांना नऊ महिने त्रास वगैरे होतो. टचवूड की माझा हा प्रवास खूप सुखकर आणि छान गेलेला आहे. थोडंफार उचनीच गोष्टी होत राहतात, तर त्या माझं म्हणणं असंच आहे की आता काय होतं कधी कधी थोडेसे काहीतरी कॉम्प्लिकेशन आपण लगेच घाबरतो, तर सगळेच घाबरतात, पण घाबरून वगैरे काही जायचं नाही आहे, काही नाही आहे, काही नसतं, होत असतात गोष्टी. आणि नऊ महिन्यात मी काय केलं तर प्रत्येक वेळेला ना प्रत्येक महिन्यात मी काहीतरी वेगळी गोष्ट केली. आता सगळ्यात आधी पहिल्या तीन महिन्याचं सांगायचं तर झालं तर पहिल्या तीन महिन्यात कसं बेबी अनस्टेबल वगैरे असतं, म्हणजे तीन महिन्यात तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागते. आपण म्हणतात ना, जुन्या बायका म्हणतात की कोणाला सांगायचं नाही की गुड न्यूज येणार आहे, असं कोणाला सांगायचं नसतं, फक्त घरच्यांना सांगायचं असतं. ते करण्याचं एक रिझन आहे की ते अनस्टेबल असतं, असं तुम्हाला तुम्ही सांगता येत नाही की तीन महिन्यात पहिले काय होईल, तुम्हाला काळजी घ्यावी लागते खूप सारी. तर पहिल्या तीन महिन्यात स्ट्रेस घ्यायचा नसतो. तर सगळ्यात आधी मी केलेली गोष्ट पहिल्या तीन महिन्यात अशी आहे की पहिले दोन ते तीन महिने माझा फोन बंद होता. म्हणजे एक महिना मी सोशल मीडिया सोडलं होतं आणि एक एक महिना पूर्ण नंबरच बंद होता. जे काही कॉलिंग असायचं, जे काय असायचं ते नवऱ्याच्या फोनवरून व्हायचं माझं. ते एक गोष्ट कशासाठी, तर तो स्ट्रेस जो आहे, कॉलिंग म्हणा, फोन म्हणा किंवा सोशल मीडियावर जो आपण स्ट्रेस घेतो, काही काही व्हिडिओ बघून आपल्याला वाईट वाटतं, इमोशनल आल्यासारखं होतं, तर ते टाळण्यासाठी पहिले तीन महिना मी सोशल मीडियापासून वगैरे जरा लांब राहिलेले, बरंच लांब राहिलेले. तीन किंवा दोन, पहिला तर महिना आपल्याला कळत नसतो. त्याच्यानंतर मी असं ठरवलं की प्रत्येक एक महिन्याला एक वेगवेगळी गोष्ट करायची. तर एक महिना मी खूप पुस्तकं वाचली, एक नाही दोन महिने खूप पुस्तकं वाचली, म्हणजे अहिल्याबाई होळकर किंवा सावित्रीबाई फुले असं असे क्रांतिकारकांची पुस्तकं किंवा जुन्या संतांची पुस्तकं किंवा शिवरायांवरचं छावा असे किंवा सावरकरांचं पुस्तक मध्य मध्यंतरी वाचलेलं, अशी इतकी पुस्तकं वाचलीत मी की पहिल्या दोन तीन महिने, आणि अजूनही मी वाचतीये पण ते कमी झालं थोडं थोडं हळूहळू, पण एक दोन महिने मी भयानक पुस्तकं वाचलेली आहेत. मग मला काही दिवसांनी कसं होतं, बोर होतं थोडं थोडं, मग ते पुस्तकं झाले की मग नेक्स्ट वन मंथ मी पूर्ण पेंडिंग केले. ह्याच्यात मी दाखवेन तुम्हाला की काय केलं. मी सगळ्यांना असं सांगितलं होतं की मी दाखवणार आहे की एक महिन्यात मी रोज एक ड्रॉइंग काढलेलं आहे.
म्हणजे कुठंतरी गुगलवर किंवा कुठला तरी रेफरन्स घ्यायचा, समोर ठेवायचं आणि त्याच्यासोबत चार चार पाच पाच तास बसायचं, डूडल किंवा मंडाला आर्ट असं. त्यांना कसं होतं, कॉन्सन्ट्रेशन, पेशन्स ह्या सगळ्या गोष्टी वाढतात. आणि ते एक महिना इतकं सुंदर गेला आणि त्या एक महिन्यात ना मी माझा फोन पूर्णपणे बंद ठेवला होता. माझं सोशल मीडिया बंद होतं, इंस्टाग्राम बंद होतं, मी कोणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये नव्हते. मी एक महिना सकाळी उठायचे, मस्त पेंटिंग करायचे, त्याच्यामध्ये माझा चार पाच तास जायचा, दुपारी थोडा आराम करायचा आणि असा माझा दिवस जायचा. आणि त्याच्यानंतर एक महिना पुढचा म्हणजे मागचा महिना काय करायचं म्हणून मग मी हे रोज एक पेज डायरीत लिहायला सुरुवात केली, पॉझिटिव्ह गोष्टी. म्हणजे काय होतं माहिती आहे का, प्रेग्नन्सीत तुम्हाला खूप निगेटिव्ह वाटतं आणि वाटणं साहजिक आहे, ते एक हार्मोनल इम्बॅलन्स असतो किंवा बऱ्याच गोष्टी असतात. तर असं निगेटिव्ह निगेटिव्ह वाटायचं म्हणून मी असं ठरवलं की मागच्या महिन्यात म्हणजे आठव्या महिन्यामध्ये की आपण एक महिना पूर्ण रोज एक पेज सकारात्मक गोष्ट लिहायची. तर ते मी सोशल मीडियावर रोज एक पेज लिहून पोस्ट करायचे आणि ही माझी डायरी तीस पस्तीस पेजेस ह्यात लिहून झालेले आहेत पूर्ण एक. म्हणजे असं आपल्या आयुष्यात खूप साऱ्या पॉझिटिव्ह गोष्टी असतात, म्हणजे माणसं असतात, गोष्टी घडणाऱ्या असतात किंवा आपण सेल्फ मोटिवेटेड असतो. वाटतं की यार काय आपलं आयुष्य निगेटिव्ह आहे वगैरे वगैरे, पण पाहायला गेलं तर ना खूप खूप साऱ्या गोष्टी पॉझिटिव्ह पण आहेत. आणि हे लिखाणाचा मला असा फायदा झाला एक महिना पूर्ण की ज्याच्यामुळं ना मी खूप पॉझिटिव्ह राहायला लागले. म्हणजे सतत असे काहीतरी वाचून मी निगेटिव्ह फील करायचे ना, जी निगेटिव्हिटी किंवा कोणीतरी आपल्याला हर्ट केलं किंवा कोणीतरी काहीतरी बोललं किंवा काहीतरी घडलं, जुन्या आठवणी काही जाग्या झाल्या आपल्या, वाईट वाईट घटना आपल्या आयुष्यात घडलेल्या असतात, मग मला खूप असं इमोशनल फील व्हायचं, रडवेले रडू यायचं. मग ह्यात रोज एक पेज पॉझिटिव्ह गोष्ट लिहायला लागले आणि ती लिहिण्यासाठी मला जवळपास दोन तास तरी विचार करावा लागायचा की आता काय पॉझिटिव्ह आहे बाबा. <laughs> आणि बऱ्याच वेळेला असं होतं ना की आपण जो विचार करतो, जे आपण बोलतो ना, ते आपल्या आयुष्यावर पण हे होतं, म्हणजे रिफ्लेक्ट होतं. तर ह्यात जे मी म्हणजे पॉझिटिव्ह लिहायला लागले तसं तसं पॉझिटिव्हच घडायला लागलं सगळं. मला पॉझिटिव्ह वाटायला, मला फ्रेश वाटायला, असं सगळं व्हायला लागलं. आणि हा एक महिना मी पूर्ण <laughs> टाइमपास करत घालवलाय. हां, एक मिडलचा सातवा का काहीतरी महिना, त्यात ना मी एक महिना पूर्ण नेटफ्लिक्सवर घालवलाय खरं तर. आता ते तुम्हाला जरा थोडंसं स्ट्रेंज वाटेल, पण मी ना भयंकर भूताच्या, खेताच्या आणि किंवा चांगले पण सिनेमे पाहिलेत काय काय, पण स्ट्रेंजर थिंग्ससारखी सिरीज पण बघितलेली, ज्याच्यात मला रोज रात्री स्वप्नात तसलंच काहीतरी यायचं. मला बरेच लोक म्हणलेले की असलं काही करू नको, असं काही वाचू, असं काही पाहू नको, डेंजर. पण काय माहिती मला ती क्रेविंग झाली की मी भूताचे पिक्चर किंवा असं स्ट्रेंजर थिंग्ससारख्या सिरीज वगैरे पाहाव्यात. तर मी एक महिना पूर्ण नेटफ्लिक्सवर घालवलाय. म्हणजे जवळपास रोज एखादी सिरीज संपवायची, काहीतरी संपवायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का तुम्हाला, ते bore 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 व्हायला लागते एकच गोष्ट. म्हणून प्रत्येक महिन्यात एक वेगवेगळी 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 वेगळी गोष्ट मी केली आणि माझा हा प्रवास इतका सुखकर झाला. आता नववा महिना चालू आहे आणि नाईन्थ मंथमध्ये मी <laughs> म्हणजे लिटरली काही करते, बुक्स वाचते, थोडंफार लिहिते, सोशल मीडियावर टाइमपास चालू आहे, काहीतरी पाहते, गेम्स खेळते, किंवा असे काहीतरी. नऊ महिने अख्खे मी काहीतरी नवीन नवीन पदार्थ ट्राय करून स्वतःच खाय खाण्याचे क्रेविंग झाले की स्वतःच पदार्थ ट्राय करायचे आणि स्वतःच खायचे, हे पण केलेलं आहे. नऊ महिने केले हे तर अख्खं, कारण की पूर्ण नाईन मंथमध्ये माझ्याजवळ फक्त दोन महिने माझी आई होती की बाबा एकदा आली तिसऱ्या महिन्यात आणि नंतर पाचव्या महिन्यात आली, असं होतं. आता एक आहेत आमच्या दोघी पण आया माझ्याजवळ आहेत, माझ्या सासू आई आणि माझी आई. पण पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये माझ्याजवळ असं फक्त माझा नवरा होता. मग बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे का तुम्हाला, क्रेविंग होतं खूप खाण्यासाठी की बाबा तुम्हाला कधी बासुंदी खाऊ वाटतीये किंवा तुम्हाला चटपटीत खाऊ वाटतंय, आणि आपल्याला असं काय वाटतं की यार कुणीतरी आपल्याला ते करून खाऊ घातलं पाहिजे, असं काहीतरी असतं. तर माझ्या बाबतीत मी एकटीच होते आणि कुणा म्हणजे माझ्या आयुष्याचा मोटो हा आहे की तुम्ही स्वतःसाठी खूप काही गोष्टी करू शकतात, तर तुम्ही दुसऱ्यांवर का अपेक्षा लादताय की ह्यानं किंवा त्यानं किंवा तिनं तुझ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मी तर अपेक्षा करत नाही. मी स्वतःच्याच क्रेविंग स्वतः बनवून खाऊन पूर्ण केलेल्या आहेत आणि उरलेले क्रेविंग जे मला बनवता येत नाही ते माझ्या नवऱ्यानं पूर्ण केलेले आहेत. म्हणजे एवढं साधं सिंपल गणित असतं. ह्या काळात काय होतं ना, नऊ महिन्याच्या काळात तुमच्या अपेक्षा खूप वाढतात लोकांपासून, की ह्या ह्या व्यक्तीनं मला विचारलं पाहिजे, ह्या ह्या व्यक्तीकडून मला असं, तर ते ते अपेक्षा नवऱ्याकडून पण करायच्या नसतात खरं तर, ते होतात मनानेच होतात ते. पण कधी कधी म्हणजे काही काही लोकांच्या आता पूर्ण होतील नाही होत असं काही नाही, पण तुम्ही स्वतः स्वतःच्या अपेक्षा, स्वतः स्वतःच्या क्रेविंग्स पूर्ण करा, हा माझा सल्ला आहे. प्रेग्नंट असाल <laughs> किंवा तू कोणीही बघू शकता हा व्हिडिओ, तर मग त्या सगळ्यांसाठी माझा हाच सल्ला आहे की कोणीतरी तुम्हाला फूल देत नाही याचा अर्थ तुम्ही स्वतःच विकत फूल घेऊन स्वतःला द्या ना. <laughs> स्ट्रेंज वाटेल खूप काही, पण मला असं वाटतं की आपणच आपले क्रेविंग्स, आपले लाड पुरवले पाहिजेत, स्वतःवर प्रेम केलं पाहिजे, असं बरंच काही आहे. तर आधी ना मी काय करते, काय दाखवू आता तुम्हाला, धाप भरली बाबा, एवढं सही नाही आहे. हा. <laughs> आणि पाचव्या महिन्यानंतर एक एक गोष्ट सांगायची. पाचव्या महिन्यानंतर सगळ्यात भारी गोष्ट काय घडते माहिती आहे का, सहाव्या महिन्याच्या आस आसपास काहीतरी बेबी मुवमेंट्स व्हायला लागतात. आत्ता पण आतमध्ये बेबी मुवमेंट्स होतात, म्हणजे इतकं ना असं पाय मारलेले असे वरती दिसतात, तर ती फिलिंग्स सुरुवातीला इतकी भारी असते ना, असं मस्त वाटतं. पण नवव्या महिन्यात ना ऑटोमॅटिकली ते इरिटेटिंग होतं खरं तर, कोणाला तरी डेंजर वाटेल, पण खरंच खूप त्रास होतो, बरगड्यांना वगैरे लाथा लागतात.
असं वाटतं यार बस कर आता, but it is the sign of healthy pregnancy actually. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला ड्रॉइंग दाखवते जे मी पूर्ण नऊ महिन्यामधल्या एका महिन्यात कंप्लीट केलेले आहेत. रोज एक ड्रॉइंग, एका एका ड्रॉइंगला चार चार तास, तीन तीन तास, दोन दोन तास असं बसून एका जागेवर घालवलेले आहेत आणि खूप भारी आहे. मला वाटतं प्रत्येकानं हे करावं, सॉरी प्रत्येकीनं प्रत्येकानं केलं तरी चालतंय. तर हे आहेत आमच्या नोटबुक. तर याच्यामध्ये मी एक एक दाखवते. खूप मोठा होईल हा व्हिडिओ, बट आता काय आठवणी ठेवायच्याच आहेत तर आपल्याला आपल्याजवळ लाईफ टाईम, तर दुसरं काय. हे पहिलं ड्रॉइंग आहे, दिसतंय का? हां, हे श्रीकृष्ण काढले होते. See,
Then next is yes, तर याला आपण मंडला आर्ट
म्हणू शकतो, मंडला आर्ट. आणि हे थोडंसं डिझाईन केलेलं आहे असं. आणि तिसरं
तर
हे मंडला आर्ट. हे रेफरन्स आहे ना पिन इंटरेस्टवर, तुम्हाला एक गुगलवर पिन इंटरेस्टवर तुम्ही टाकलं ना आर्ट म्हणून मंडला आर्ट वगैरे, तुम्हाला खूप छान छान रेफरन्सेस भेटू शकतात. तर तिथलं आहे. तर हे बाप्पा, then चौथा दिवस, हे माझं favourite art.
माझं one of the
ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव. याला होता.
याला खूप वेळ गेला होता.
तर पाचवा पाचवा दिवस
हे वाला, सहावा हे वाला, हे इतकं जमलं नाही बट
बट स्टील हे काढण्याचा प्रयत्न केला होता. Then
Kanha,
हे वाला मंडाला आर्ट आहे. ते मागचं गेलं होतं ना, ते इंडियन फॉक आर्ट असं म्हणतात त्याला. ते बऱ्याच वेळेला ब्लाउजवर वगैरे ते पेंटिंग वगैरे करतात ना, ते वाला, हे वाला,
हे पण मंडला आर्ट आहे. मला मस्त वाटतं.
हां, हे एक मंडाला आर्ट. हे छोटे छोटे पॅटर्न्स, याला खूप वेळ गेला बघा, खूप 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 वेळ गेला पूर्ण. दरवाजा,
मंडाला आर्ट,
छोटे छोटे डिटेलिंग
वगैरे करावे लागतात.
तर मंडला आर्ट का काढायचे, तर मंडला आर्टनं ना कॉन्सन्ट्रेशन तुमचं, तुमचं पेशन्स सगळं म्हणजे सगळं लागतं त्याच्यात, आणि खूप मजा येते, खूप मजा येते ते काढायला. म्हणजे ज्यावेळेस ते पूर्ण होतं ना त्यावेळेस मी अशी बघत राहायची तासन तास. माझं ना तीन चार तास ह्याच्यात जायचं आणि बाकीचा दिवस उरलेला तर त्याच्याकडे बघतच जायचं. मग मी त्यावेळेस आई होती माझ्याजवळ थोडे दिवस, आईला दाखवायचे किंवा शेजाऱ्याच्या समोर एक दीदी राहायची तिला दाखवायचे, म्हणजे हे भारी वाटायचं खूप. Then मी ना नेक्स्ट कलर्स ऑर्डर केले. त्याच्यानंतर हे आमचे कृष्ण, माझं सगळ्यात फेवरेट म्हणजे कृष्णाचं पेंटिंग काढणं, काही करणं कृष्णांसोबत.
Then this is one of my favourite.
हे बघ, मस्त आहे ना?
याला इंडियन फॉक आर्ट म्हणतात आणि आमचे हे शिव पार्वती.
Then हे नेक्स्ट is हे वाला एक
कलर्स वगैरे ऑर्डर केले ना, त्यानंतर मी कलर्सचे जास्त केले परत. हे मंडाला आर्ट. नेक्स्ट हे पार्वती आणि गणेशा, बालगणेशा. तर याची अशी मेमरी आहे की हे ज्या दिवशी काढलं ना त्या दिवशी माझी बेस्ट फ्रेंड आहे ना अश्विनी, तिला मुलगा झाला होता. मग ते झालं, ती न्यूज कळाली, त्याच्यानंतर मी तिच्यासाठी म्हणून हे काढले की बाबा तिला पाठवण्यासाठी. Then हे मंडाला आर्ट. नेक्स्ट, हा हे पण माझं फेवरेट.
नेक्स्ट आणि हे
हा वन ऑफ फेवरेट. म्हणजे हे ना, हे मी कधीतरी ना असं खूप मोठं काढेल बघा, डिटेलिंग वगैरे. हे ना मी असं खूप मोठं माझ्या घरात लावणार आहे फ्युचरमध्ये, कॅनव्हास पेंटिंग करून. तो तुर्तास हेच. याला पण मी करू शकते, पण हे जास्त मोठं नाही, एवढंच आहे. म्हणजे असं मोठं करून
घरात लावता येईल.
Then next,
आणि
दिवस विसरले आता कितवा, पण सगळे मिळून ना तीस पेंटिंग झाले. रोज एक काढायचं, रोज एक. आणि मग आमची वही संपली आणि आम्ही नवीन वही ऑर्डर केली. हे बघा. Then हे हे मला ना ते ओ स्त्री कला ना <laughs> तो स्त्रीवाला मूवी ना, त्यामधली स्त्री वाटते <laughs> ते. Then
हे
नवरात्रीमध्ये काढलेलं आर्ट आहे, म्हणजे तेच त्यावेळेस नवरात्रीच होती चालू.
हे एक, हे पण माझं फेवरेट.
हे एक,
हे मजा आली हे काढ
कलर्सचं. Then हे आता हे मंडाला आर्ट
आणि हे माझं फेवरेट
फेवरेट
विठुराया.
मंडाला आर्ट.
आणि हे लास्टचं मंडल आर्ट आहे, ग्रेटफुल फॉर एव्हरीथिंग. म्हटलं ना नजर नको लागायला म्हणून हे इव्हिल I काढायचं बघितलं, पण हा थोडासा ब्लॅकिश झालाय बाहेरचा कलर, बट
ह्या पण व्हिडिओला मला हे
इव्हिल I लावायचं होतं, पण आता हे इव्हिल I दाखवलंय ना, बरेच लोक हे बघतात ना, मग नजर नाही लागणार आहे. <laughs> तर झाले झाले आपलं ड्रॉइंग दाखवून झालेलं आहे.
हे मी असंच ठेवणार आहे.
बाळाला ना, बाळाला म्हणणार बघ तू पोटात असताना तुझ्या आईनं काय काय उद्योग केलेले आहेत ना, ते ह्या वह्यांमध्ये आहेत. आणि ही आहे डायरी, तर याच्यात
याच्यात बघा किती काय काय
सी
रोज एक असं रोज एक
पेज लिहायचं, रोज रोज एक,
आणि खूप पॉझिटिव्ह
पॉझिटिव्ह गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. पस्तीस पेजेस लिहिलेले आहेत जवळपास. आणि झालं, हे मी अख्खं नऊ महिने केलेलं आहे. तर आता बाकीच्या गोष्टी अजून बोलायचं झालं तर हां, गर्भसंस्कार ह्या गोष्टीबद्दल एक बोलेन मी की गर्भसंस्कार ह्या गोष्टीवर माझा विश्वास आहे की तुम्ही जे करता, जे खाता, जसं वागता, जसा विचार करता, हे सगळं आपल्या बेबीवर परिणाम पडतो. पण त्यासोबतच त्यासोबतच समजा एखादी व्यक्ती म्हणजे खूप निगेटिव्ह आहे आणि खूप अशी रडकी आहे आणि म्हणजे स्वभाव एवढा चांगला नाही, असं प्र कोणी आपल्याला स्वतःला कोणी म्हणत नाही की माझा स्वभाव वाईट आहे पण चांगला नाही, किंवा असं जे काही वाईट गुण आहेत आपल्यातले किंवा जे काही चांगले गुण आहेत, असं म्हणजे वाईट गुणावाले व्यक्तीनं अचानकच गर्भसंस्कारमध्ये पूजा वगैरे करायला सुरुवात केली आणि ते गर्भसंस्काराचे क्लासेस वगैरे लावले तर ते बाळ तसं होईल असं नाही आहे. कारण शेवटी पॅरेंट्सच्या स्वभावावर लेकरू जातं, ह्याच्यावर माझा स्ट्रॉंग विश्वास आहे. त्याच्यामुळं कधी कोणाला तेवढा वेळ भेटला नाही की बाबा गर्भसंस्कारासाठी हे करा, पुस्तकं वाचा, हे इतकं करा, तितकं करा, त्याच्यासाठी नाही करायचं ते. मला असं वाटतं गर्भसंस्कार फक्त आपली मनशांती, कारण की प्रेग्नंट लेडी थोडीशी अनस्टेबल असते, थोडा ती निगेटिव्ह विचार करते, तिचा माइंडसेट थोडासा इमोशनल ब्रेकडाऊन झालेला असतो. काही काही स्त्रियांना डिप्रेशन पण होते, हे पण टाळता नाही येणार आहे, डिप्रेसिंग वाटतं खूप. किंवा आता समजा माझ्या प्रेग्नन्सीमध्ये मला जॉब जॉब करायचं होतं जॉईन, पण अचानकच गुड न्यूज आली आणि मी म्हटलं नाही नाही, मला हा ही जर्नी मला खूप एन्जॉय करायची, त्याच्यामुळं मी आता त्या स्ट्रेसमध्ये नाही जाऊ शकत जॉबच्या. पण कुठंतरी ते लेफ्ट आउट फील होतं ना यार, की यार म्हणजे न
मला खूप
सवय होती कामाची, माझ्या टीचिंगची, माझ्या स्टुडंट्सची, पण ते अचानकच ती गोष्ट गायब होते आपल्या आयुष्यातून आणि खूप लेफ्ट आउट फील होतं की आपण थोडंसं जगाच्या रेसमधून मागे पडलोय. शारीरिकदृष्ट्या आपण बेढप दिसायला लागतो. तो ती तर गोष्ट ती तर डिप्रेसिंग वाटतेच की यार आपण इतके सुंदर दिसायचो, एकदम चवळीच्या शेंगेसारखे, आता काय सगळं फुगलंय, हे एक. आणि दुसरी गोष्ट, जगाच्या रेसच्या आपण बाहेर पैसा कमवायचो, एकदम पैसा कमवणं बंद झालं, ही पण गोष्ट डिप्रेसिंग. आतले हार्मोन इम्बॅलन्स ती तर वेगळीच गोष्ट. ह्या सगळ्या गोष्टींवरचा उपाय माहिती आहे का काय आहे? ते म्हणजे पॉझिटिव्ह राहणे, सतत काहीतरी करत राहणे, सतत काहीतरी करत राहायचं. पुस्तकं वाचा, छान छान पहा, जे आवडते ते बनवून खा. मी तर जवळपास आठव्या महिन्यापर्यंत देवपूजा केली. आता बसता येत नाही म्हणून कधीतरी दिवा वगैरे लावते. ज्ञानेश्वरी वाचली बरेच दिवस आणि सगळे सण जे मध्ये येतात ते खूप छान आनंदाने सेलिब्रेट केले. दररोज गणपतीची आरती म्हणताना घंटी वाजली की आतमध्ये बेबी पण हलायला लागते, इतके छान छान पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह साईन घडायचे. पण त्यात इमोशनल ब्रेकडाऊन पण कधी कधी व्हायचा. पण कुडोज टू my husband की खूप चांगला माणूस. <laughs> त्याचा सगळ्यात मोठा पॉझिटिव्ह पार्ट होता माझ्या आयुष्यात, ह्या प्रेग्नन्सीमध्ये पण आणि आयुष्यामध्ये पण आहे. तो आहे म्हणून मी आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. कारण की प्रेग्नन्सीमध्ये खूप मूड स्विंग्स होतात आणि ते त्या माणसाने इतके छान हँडल केलेत माझे. आणि मला सांगायला आनंद असा होतो की माझं सासरच्या मंडळींनी पण खूप सारा सपोर्ट फोनवर असणं म्हणा किंवा त्यांचं माझ्याशी इतकं छान छान बॉन्डिंग आहे, ते त्यामुळे पण बऱ्याच गोष्टी पॉसिबल झाल्या. चांगली माणसं आहेत ती पण कधी कोणी पण पण बऱ्याच स्त्रियांच्या आयुष्यात असं असतं ना की कुणीतरी एक निगेटिव्ह असतं ह्या फेजमध्ये पण आणि त्या स्त्रिया विसरत नाहीत. तसं माझ्या पण आयुष्यामध्ये एक दोन लोकांनी हर्ट केलं, पण माझा एक फंडा असतो सिम्पल, तुम्हाला गरजेचं किंवा तुम्हाला महत्त्वाचं काय आहे, तुमची प्रेग्नन्सी आहे, तुमचं बाळ आहे, त्या बाळावर इम्पॅक्ट पडतो किंवा तुमचं कुटुंब जे होणार आहे किंवा आत्ता जे तुमचं कुटुंब आहे ते आहे, तर तुम्ही सिम्पली ह्या गोष्टी थोड्याशा इग्नोर करू शकता की त्या व्यक्तीला थोडंसं त्या व्यक्तीपासून लांब राहणं. जी लोकं निगेटिव्हिटी देतात ना तुम्हाला, मी तर तसंच केलं, जी लोकं निगेटिव्हिटी देतात, खूप जास्त निगेटिव्ह काही काही लोकं वागले ना, त्या लोकांपासून मी खूप जास्त अंतरावर दुरावा करून घेतला. कारण की एका पॉईंटला जाऊन ना तुम्हाला तुमचं बाळ, तुमची मेंटॅलिटी, तुमचं कुटुंब हे फार महत्त्वाचं असतं. त्याच्यासाठी तुम्हाला निगेटिव्ह माणसं टाळणं खूप महत्त्वाचं आहे. टाळणं, त्या लोकांना कटआउट करणं, कटआउट करणंच योग्य, बट कधी कधी काय काय लोकांना कटआउट नाही करता येत तर त्यांच्यापासून थोडंसं डिस्टन्स मेंटेन ठेवणं हे फार गरजेचं असतं. हे माझे खूप जास्त मोलाचा सल्ला आहे बरं का, काहीतरी करत राहा आणि निगेटिव्हिटीपासून लांब राहा. तर हा परत धाप बसली. आता झालेत पंधरा दिवस राहिलेले आहेत. आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये मे बी असं आमचं हे वालं आहे ना, हे वालं हे हातात येईल <laughs> आणि खूप खूपच भारी वाटतं. मी ही फिलिंग मी एक्सप्लेन नाही करू शकत आहे. खरंच वरदानच म्हणावं लागेल.
Breathe in, breathe out. जे स्ट्रेस येतो खूप सारा, काही होत
होईल ते होईल. होतं. आणि बट हेच आयुष्य आहे, हीच गोष्ट फार सुंदर आहे आयुष्यात. बाकीच्या गोष्टी पण आहेत, बट ही सगळ्यात मोठी
मोठं ब्लेसिंग आहे आयुष्याला.
तर चला, काळजी घ्या तुमची, तुमच्या आजूबाजूच्या लोकांची. प्रेग्नंट मी जे सांगितलं ते हे करा, फॉलो करा.
असाल तरी पण
तुमच्या आजूबाजूला कोणी प्रेग्नंट असेल तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि सांगा की हे बाई असं असं होतं. मे बी मी खूप पॉझिटिव्ह दिसत असेल आता की अरे ही काय हसते, इतकं मस्त चाललं हिचं, <sighs> पण नाही आहे. <laughs> स्ट्रगल तर आहेच, खूप सारा स्ट्रगल आहे, ते काय एक्सप्लेन नाही करू शकत सगळा स्ट्रगल. पण कसं असते, इन केस तुम्हाला गोष्टी पुढे न्यायच्याच आहेत, मग तुम्ही स्वतःवर डिपेंडंट असतं की तुम्हाला त्या गोष्टी कशा न्यायच्या आहेत, पॉ विथ पॉझिटिव्हिटी न्यायच्या आहेत का विथ निगेटिव्हिटी न्यायच्या आहेत. कारण की आव <laughs> किक बसली, हो हो पॉझिटिव्हिटीच न्यायच्यात, पॉझिटिव्हिटीच. सकारात्मकतेनं पुढं जायचं आहे की नकारात्मकतेनं पुढं जायचं आहे, हे दोन वेज असतात. आणि नकारात्मकतेनं जर पुढं गेलात, तो जॉनर पकडला, नकारात्मकच राहिलात, तर मग तुम्हाला पुढे जाऊन कुठेतरी रिग्रेट होणार आहे की अरे आपला तो काळ किती आनंदात घालवायचा होता आपल्याला, आणि अमुक तमुक तिसऱ्या व्यक्तीमुळं किंवा स्वतःच्याच मेंटॅलिटीमुळं, स्वतःच्या खराब स्वभावाच्या बाजूमुळं आपण ती गोष्ट खराब केली. तर ही गोष्ट नेहमी डोक्यात ठेवायची की हा जो काळ आहे तो परत येणार नाही आयुष्यात. सगळं येईल आयुष्यात, पण एक गेलेला काळ येत नाही. आपल्या बाळासाठी म्हणा, आपल्यासाठी म्हणा, आपल्या कुटुंबासाठी म्हणा, तर नेहमी ना एक सकारात्मकतेनं पुढं गेलं पाहिजे माणसानं. आणि एक कधी कधी फील होतं की आपण खूप टेन्शनमध्ये आहोत, अँझायटी आहे, सगळं आहे, पण ना त्या काळापुरतीच असते. त्यामुळे त्यावेळेस ना नेहमी शांत राहायचं, की स्वतःला सांगायचं ही वेळ पण जाणार आहे, <laughs> ऑल is वेल. <laughs> आणि सतत प्रत्येक गोष्टीत पॉझिटिव्हिटी शोधण्याचा जो स्वभाव आहे ना तो माणसामध्ये असला ना की माणूस नेहमी आनंदी राहतो. आणि मेन म्हणजे समाधान. कधीच कुठेतरी म्हणजे आपण जे रील्सवर पाहतो हॅपनिंग गोष्टी असतात, हॅपनिंग कपल असतं, लोकांचं हॅपनिंग आयुष्य असतं, तर आपल्या पण आयुष्यात तेच घडेल. खूप जास्त सक्सेस कोणाला तरी मिळते म्हणजे आपण पण तसंच व्हायला पाहिजे असं नाही आहे. तुम्ही तुमच्या ओन वेनं आयुष्य जगू शकता, तुम्ही तुमच्या ओन वेनं आयुष्य हॅपी ठेवू शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच. तर आणि शेवटी काय तर आयुष्य चाललंय चाललंय तर चांगल्या प्रकारे जगणं फार महत्त्वाचं आहे. ह्या आठवणी ठेवणं फार महत्त्वाचं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, समाधानी राहा, खुश राहा. ह्या व्हिडिओला ह्या व्हिडिओला टचवूड <laughs> नजर नको लागायला कोणाची. आणि खूप भरभरून जगा. आजचा दिवस हातात आहे तर आजचा दिवस आनंदात जगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.